आणि स्वाभिमानी विकास आघाडीचे सर्व सर्व पदाधिकारी आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या बाबासाहेबांचं रक्त ज्यांच्या धमन्यामध्ये वाहत आहे आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांना नतमस्तक होण्यासाठी इथं जमलेले तमाम तासगावकर, तुम्हा सर्वांना मानाचा मुजरा. आज आदरणीय सुजात दादांना मला हे सांगायचंय की खासदार संजय काकांच्या माध्यमातून तीनशे कोटीपेक्षा जास्त रुपयांचा निधी, आदरणीय काकांच्या बाबतीत बोलताना पाठीमागं मी म्हणालो, आदरणीय सुजात दादा, they tried to bury me, त्यांनी मला पुरण्याचा प्रयत्न केला, but they didn't know, त्यांना माहीत नव्हतं I was a seed, मी एक बीज होतो आणि बीज जेवढा आत पुराल तेवढं ते जास्त उगवणार आहे, तो म्हणजे संजय काका. तेव्हा आदरणीय संजय काकांच्या आशीर्वादानं गेल्या पाच वर्षामध्ये दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या सत्तेच्या कार्यकालामध्ये प्रचंड विकास निधी या ठिकाणी आलाय. सगळ्यात मोठेपणा जर काय असेल तर हे सर्कशींचं गाव आहे, हे गणपती बाप्पाचं गाव आहे, हे द्राक्षांचं गाव आहे, हे बेदाण्यांचं गाव आहे आणि ह्या गावाची नवीन ओळख आहे. तीनशे कोटींचा विकास निधी आणून चेहरा मोहरा संजय काकांनी ज्या गावाचा बदलला ते संजय काकांनी विकास कामाने बदललेलं गाव म्हणजे तासगाव. ही तासगावची नवीन ओळख. आणि या तासगावमध्ये आज तुमचे चरण स्पर्श झाले. आदरणीय सुजात दादा, मी आजच सांगतो, तीन डिसेंबरला निकाल आहे. ज्या जे पावन पाय या भूमीला लागलेत, ज्या चौकात ही सभा सुरू आहे, इथूनच विजयाची मिरवणूक तीन डिसेंबरला सुरू होणार आहे. इथूनच विजयाची मिरवणूक सुरू होणार आहे. आपण ज्या ठिकाणी बसलो, कसलाही प्रत्येक नेत्याला माझ्या नावाचं कुठंतरी लेबल असावं असं वाटतं, माझं नाव कुठंतरी असावं असं वाटतं, पण ज्या सर्कसिंह परशुराम भाऊंनी सर्कसी उभा केल्या त्यांचं नाव सभागृहाला एका ठिकाणी देण्यात आले. वीस पागे जे रोजगार हमी योजनेचे जनक आहे त्यांचं नाव एका ठिकाणी आहे. डॉक्टर बाबासाहेबांचं नाव दिमाखात एका शाळेला आहे. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचं नाव एका शाळेला आहे. ज्या शाळांना केवळ क्रमांकाने ओळखलं जात होतं त्या क्रमांकांना थोर महात्म्याची नावं आहेत. साने गुरुजी एक हळव्या मनाचा एक हळव्या मनाचा गुरुजी साने गुरुजी, ज्यांनी आपल्या आपल्या वाणीतून, ज्यांनी आपल्या लेखणीतून कायम पुरोगामी विचारांचा वारसा जपला, असे साने गुरुजी, त्यांचं नाव एका उद्यानाला आहे. त्याच साने गुरूंचं नाव नाट्यगृहाला आहे. माझं नाव द्या, माझं लेबल द्या असं सांगणारे संजय काका कधीच नव्हते. मोठ्या मनाने कार्यकर्त्यांनी आग्रह धरला की तुमचं नाव एखाद्या ठिकाणी असू द्या, पण ते जुगारून लावणारा नेता म्हणजे संजय काका. या ठिकाणी जो रस्ता आपण पाहतो आहोत हाच विटा म्हैसाळचा रोड नऊशे पंच्याहत्तर कोटीचा भरीव निधी काकांनी मंजूर केला. या तासगावला रिंगण घालणारं विकासाचं रिंगण, खऱ्या अर्थानं तासगावला विकासाच्या हायवेवर आणलं ते संजय काकांनी आणलं. चिंचणीवरून चिंचणीच्या बाजूनी जाणारा जो रिंग रोड आहे त्यासाठी पंच्याऐंशी कोटी आणि भिलवडी नाक्यातून जाणारा जो रिंग रोड आहे त्यासाठी पंच्याहत्तर कोटी इतका भरीव निधी काकांनी मंजूर केला. आणि म्हणून या तासगावातला ह्या तासगावला खऱ्या अर्थाने विकासाच्या हायवेवर आणायचं काम जर कुणी केलं असेल तर ते आदरणीय संजय काकांनी केलं. आणि म्हणून मी नेहमी म्हणत राहिलो, अध्यात्माचा महामेरू, गरिबांना आधारू, संघर्षयोगी संजय काका. तुमच्या आणि ह्या संजय काकांच्या मार्गदर्शनाखाली आणि आज जमलेल्या तमाम बंधू भगिनींच्या बंधू भगिनींच्या आशीर्वादानं हे जे सर्व इथं उमेदवार बसलेले आहेत, सर्वसामान्य घरातले हे उमेदवार उद्या तुमचं आमचं भविष्य, तुमचं आमचं तासगावचं भविष्य सुधारण्यासाठी कटिबद्ध असणार आहेत, एवढंच मी सांगेन. आज सुजात दादा तुमच्या स्वागतासाठी तासगावातल्या गावागाड्यातला, तासगाव शहरातला, कानाकोपऱ्यातला बारा बलुतेदार इथं जमलेला आहे. बलुतेदार आमदार झाला, बलुतेदारच खासदार झाला, बलुतेदारच मोठ्या मोठ्या पदावरती गेला आणि गल्लीपासून हा दिल्लीचा प्रवास ज्या माझ्या महामानवानी विश्वरत्नांनी साकारला, ज्यांच्यामुळं आम्ही हे स्वप्न पाहू शकलो, गल्लीतून दिल्लीत जाऊ शकलो, त्याच विचारांचा वारसा घेऊन तुम्ही आज या नगरीत आलात. या तमाम तासगाववासियांच्या मदती तमाम तासगाववासियांच्या वतीनं मी आपलं पुनश्च एकदा स्वागत करतो. या तासगाव नगरीमध्ये उभा असणारं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जे साडेसहा कोटीपेक्षा जास्त निधी देऊन उभा आहे, या नगरपालिकेची ज्याची इलेक्शन होते आहे त्या नगरपालिकेची उत्तुंग इमारत जी तेरा साडे तेरा कोटींची इमारत या नगरीमध्ये कलाप्रेमींचं मन जपण्यासाठी उभा असणारी नाट्यगृहाची पन्नास लक्षपेक्षा जास्त पन्नास लाखापेक्षा जास्त निधी देऊन उभा केलेली इमारत असेल, दोन उद्यान असतील, तासगावच्या चार भागा तासगावातल्या पाच वेगवेगळ्या भागांमध्ये उभा असणाऱ्या व्यायामशाळा असतील आणि सगळ्यात महत्वाचं गरिबांचं लेकरू शाळेत यावं, शिकावं, मोठं व्हावं म्हणून कदाचित महाराष्ट्रातली तासगाव ही दादा एकमेव नगरपालिका आहे की ज्या नगरपालिकेला त्या लेकरांना आणण्यासाठी स्कूल बस सुद्धा मोफत आहे आणि त्या लेकरांनी शिकावं, मोठं व्हावं म्हणून त्यांना दिल्या जाणाऱ्या अगदी टॅब देण्याची व्यवस्था असेल, प्रत्येक खोली डिजिटल करण्याची गोष्ट असेल, ज्या ठिकाणी मी स्टेजवरती उभा आहे, आपली सभा जिथं चालू आहे त्याच्या पाठीमागं सुद्धा नगरपालिकेची एक शाळा आहे की ज्या शाळेला माय माऊली सावित्री आईचं नाव आहे, आपल्या आईचं नाव आहे, अशी नावं द्यायचं काम आणि अशी मोठी मोठी उत्तुंग व्यक्तिमत्व आमच्या सोबत असावीत, त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असावेत, ही प्रामाणिक भावना ठेवून हे कार्य आम्ही करत राहिलो. बघता बघता सोळा शाळांचं रुपडं पालटण्याचं काम काकांनी मिळवून दिलेल्या निधीतून झालं. आज जी आठशे नऊशे वरती असणारी संख्या ती दुप्पट होऊन आज माझा गोरगरिबांचा विद्यार्थी तिथं शिकतोय.
खऱ्या अर्थानं दिल्लीतल्या ज्या शाळा ज्या पद्धतीनं विकास पथावरती गेल्या त्याच पद्धतीनं आपण ते मॉडेल फॉलो करून तासगाव मधल्या शाळा सुद्धा त्याच पद्धतीनं पुढे अग्रेसर होत आहेत. या सगळ्या प्रगतीच्या वाटचालीमध्ये सुजात दादा तुम्ही आज आलात, खरं तर आम्हाला दहा हत्तीचं बळ मिळालंय आणि तुमच्या सोबत आता आम्हाला हे सगळं चित्र पुन्हा एकदा बदलायचंय. आणि पुन्हा एकदा ज्यांनी भरभरून आपल्याला दिलं ते काकांनी दिलं सगळं काही तुला देऊनही माझी ओंजळ भरलेली पाहतो तो काय, तुम्ही तुमची ओंजळ आमच्या हातात धरलेली, काका तुमची घट्ट ओंजळ तुम्ही आमच्या हातात धरलीत, म्हणून हे विकास कामं करून तासगावचं तासगाव शहराचं रुपडं आम्ही बदलू शकलो. पुढच्या काळात पण हे सर्व आपण दिलेले बहुजन वंचित बहुजन आघाडी आणि स्वाभिमानी विकास आघाडीच्या माध्यमातून दिलेले उमेदवार पुन्हा एकदा तुम्हीच दिलेला तो विकासाचा रथ प्रगतीपथावरती नेतील, एवढीच एवढीच आमच्या सर्वांच्या वतीनं सुजात दादांना मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय भीमराव, जय भीमराय, जय शिवराय.
धन्यवाद. क्रांतिकारकांच्या विचारांचा केवळ वारसा किंवा ती नावं नव्हे, तर तो वारसा तेवढ्याच ताकदीनं आणि सामर्थ्याने या मातीत रुजवलाय आदरणीय संजय काका.